देवेंद्र फडणवीस यांना मराठ्यांविषयी अतिप्रेम आहे मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळ निवडणुकीत उभे राहिल्यास आम्ही त्यावेळी बघू. देवेंद्र फडणवीस यांना मराठ्यांविषयी जास्तच प्रेम आहे. देवेंद्र फडणवीस हे खूप चांगले गृहमंत्री आहेत. त्यांनी आमचे खूप चांगले केले. अजूनही काही ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू आहे. लोकसभेला आमचा कुणालाही पाठिंबा नाही आणि आमचा उमेदवारही नाही. समाजाने अपक्ष उमेदवारी करण्यापेक्षा पाडण्याचं काम करावं, तेव्हा त्यांना मराठ्यांची ताकद कळेल. पाडण्यातही विजय आहे. महाविकास आघाडी असो, महायुती असो, चाळीस वर्ष आम्हाला फसवलंच. सहा जूनपर्यंत काही झालं तर ठीक, नाही तर विधानसभेला आहेच, बघून घेतो. कदाचित पाच जूनला मी पुन्हा उपोषणाला बसणार आहे. आम्ही आमच्या हक्काचं ओबीसीमधून आरक्षण मागतोय, आम्हालाच मिळेना झालंय आणि आता इतर समाजाचे पण आम्हीच मागायचं. अशोक चव्हाण सत्तेत असले की वेगळे आणि विरोधात असले की आमच्या बाजूने बोलतात. आता ते सत्तेत आहेत, असा घणाघाती मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी टोला लगावलेला आहे.
मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्यासोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस अ, समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, यालासुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणार आहे तशा बाकीच्या छोट्या छोट्या जो समुदाय आहे त्यांनीसुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल ना.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आहे आपली?
सांगू आता इलेक्शन संपत आहे जरा, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम.
आता लोकसभा निवड
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे चार महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे आहेत.
सर, केंद्र.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.